नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवी मुंबई महापालिका नेरूळ प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील भाजपाचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांच्या वतीनं प्रभागातील महिलांकरिता महिला जागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये महिलांसाठी स्पर्धात्मक खेळ, लकी ड्रॉ तसेच कवित्री, डॉक्टर, विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. अशा या जागतिक महिला दिन कार्यक्रमास भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक, नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार यांनी भेट देऊन महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत माजी नगरसेवक सुरेश शेट्टी व शिल्पा कांबळी यांच्या आयोजनाचं कौतुक केलं.
कवयित्री करोडे मॅडमचं सत्कार संदीपजी नाईक साहेब करत आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. हा सुद्धा सत्कार साहेबांच्या हस्ते होत आहे. एकदा जोरदार टाळ्या महिलांनी वाजवायचे. एकदा जोरदार टाळ्या महिलांनी वाजवायचे त्यांच्यासाठी.
महाशिवरात्री उत्सव आणि जागतिक महिला दिनाच्या मी सर्व उपस्थितांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सुरेशजी शेट्टी, शिल्पा कांबळे मॅडम यांच्या माध्यमातून सातत्यानं गेली नऊ वर्ष महिला दिनाचं औचित्य साधून या परिसरामध्ये महिलांकरता विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आज देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्यानंतर मान्यवरांचा सन्मान, ज्यामध्ये कवयित्री आहेत, डॉक्टर आहेत आणि त्याचबरोबर विविध करमणुकीचे सांस्कृतिक कार्यक्रम हे देखील आजच्या दिवशी आयोजित केलेले आहेत. मी सर्व आयोजनाबद्दल सुरेशजी शेट्टी, शिल्पा कांबळे मॅडम यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी माझे सहकारी सुरेश शेट्टी, माझ्या सहकारी शिल्पा कांबळी यांच्या माध्यमातून दरवर्षी महिलांचा सन्मान करण्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेतला जातो. फक्त हा जागतिक महिला दिन आहे म्हणून नाही, वर्षातून त्या ठिकाणी तीन ते चार वेळा महिलांना एकत्रित येऊन सातत्यानं महिलांना मान सन्मान देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. आज जागतिक महिला दिन आहे आणि म्हणून या ठिकाणी विविध खेळांना त्यांनी अंताक्षरी म्हणा किंवा अन्य खेळ त्या ठिकाणी एक कलागुणांना वाव देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. भविष्यात देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, या राज्याचे त्या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि ह्या नवी मुंबई शहरामधले आमचे नेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब असतील, यांनी या स्तरावर महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आज त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांनी ह्या जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून केलेला आहे. मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जागतिक महिला दिनाच्या तमाम महिलांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचे नेरूळ प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांच्या वतीनं सेक्टर तीन येथे आयोजित या जागतिक महिला दिन कार्यक्रमात सर्व महिलांसाठी खेळपैठणीचा, अंताक्षरी स्पर्धा या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सहभागी महिलांनी विविध स्पर्धेत सहभागी होत या खेळाचा आनंद लुटत बक्षिसांची लयलूट केली.
ओ यारा मिलना हमारा, जाने क्या रंग लाएगा. हरी हरी चूड़िया अपना बना ले मुझे बालमा गोरे कलरिया.
एक दुल्हन ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे पे बिंदिया. ए मेरा India, I love my India.
Sector अकरा वरून आलेले समाजसेविका आहेत, त्यांची सुद्धा प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत
लवकर लवकर, कोण आहे? हा, मारामारी चालू आहे. आले विनर, आले विनर, आले विनर, आले विनर आले.
करण्यात येत आहे.
सेकंड विनर या तुम्ही इकडे साईडला या. उडाव बॉल ना. येस येस, तिकडे बघ, तू तिकडे बघ. उडाव बॉल. बॉल उडाव द्या ती. बॉल वरती उडतोय त्याच्या, तुमच्या नाही पास केला जाईल.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल त्यातून गोंधळ. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल त्यातून गोंधळ.
तुम्ही जिंकलात ना, प्राईज नाही भेटणार, नाचायचं नाही. नाही, हा काय आहे थोडा. या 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 या. हे तू जिंकलीस ना, चल डान्स करायचा प्राईज नाही मिळणार.
मारून आलो आग समध्या परत लय जोरात रंगात
चल.
पीछे जो उनका जो गिफ्ट ले रहे हैं. पूनम पुजारी कभी भी हार है ना, जीत हो सकता है.
एक चिट्ठी आई है, अर्किता ने निकाली है चौरानवे और सेक्टर अकरा सीमा मोरे.
सीमा मोरे, सीमा मोरे विजेता है.
तेरह साल से मैं ये जागतिक महिला दिन का जो कार्यक्रम करते आया. मैं आने के बाद इसके बाद शिल्पा कांबली जो उनका भी नौवा साल का जो ये कार्यक्रम है, जो महिला के पास एक अंदर एक शक्ति है, ऊर्जा है, तो सब लोग इकट्ठा हुए तो ये काम इसको प्र, प्रकटन करने का एक मौका मिल जाता है. इसके लिए जो जागतिक महिला दिन होना चाहिए बोल के जो देश में विचार करके उनका जो आचरण करके आ रहा है, सभी महिला का अपना अपना प्रतिभा इधर दिखाने का एक एक समय है. ये समय का हम लोग इसके लिए ये जो कार्यक्रम आयोजन किया, आयोजन किया तो पूरा जो अपना प्रभाग नंबर अट्ठासी का जो कार्य, जो महिला कार्यकर्ता और महिला जो रहवासी इधर आके आज आनंद लिया, आनंद लेके ग्रुप में जो कंपटीशन लिया, प्रतिस्पर्धा लिया, प्रतिस्पर्धा में इनको प्राइज नहीं मिला तो भी वो नाराज नहीं हो गया, कारण उनका एक प्रतिभा दिखाने का एक प्लेटफॉर्म उनको मिला बोल के खुशी से, तो प्राइज मिलने से ज़्यादा उनको एक एक प्लेटफॉर्म मिला बोल के खुशी में बहुत आनंद लिया. इसके लिए हम लोग भी खुश है. ऐसे आते आते नया नया जो जो सुविधा करके महिला को जो अपना भारत का देश का पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब ने महिला को सुविधा दे रहे हैं, ऐसे हम लोग भी महिला महिला को अच्छे से जो जो आगे जो बढ़ने का जो कार्यक्रम ऐसे बढ़ा रहे वार्ड में, जो नरेंद्र मोदी से हम प्रेरित किए, आने वाला भारतीय जनता पार्टी का जो आज ये उल्लास का जो एक कार्यक्रम जो अच्छे से हो रहा है, तो देश प्रगति पथ में होते हैं तो हमारा वार्ड में भी प्रगति पथ का जो काम होना चाहिए बोल के जो आज हम लोग किया, इसके लिए हम लोग सब खुशी है. तो आज महिला कार्यक्रम का जो इसमें व्यासपीठ में जो संदीप नाईक साहब माजी आमदार भारतीय जनता पार्टी का नवी मुंबई जिला अध्यक्ष आके शुभेच्छा दिया सभी महिला को, उनको भी खुश लगा. इतना महिला जा इतना इसमें परिसर में जो इकट्ठा होकर आज जागतिक महिला दिन का जो प्रोग्राम स्टार्ट करके जो खुश ले रहा है, उनको भी खुश लगा. उन्होंने अच्छे से शुभेच्छा दिया और भारत देश का सरकार से जो जो महिला को सुविधा है उनको अच्छे से उन्होंने बताया. और जो उनका जो छोटे का ग्राउंड लेवल का जो कार्यकर्ता सुरेश शेट्टी और शिल्पा कांबली का जो कार्य का इसमें उनको पुकार के आने वाले दिन में इससे भी अच्छा काम होना चाहिए बोल के उनसे उन्होंने जो बताया. और जयवंत सुतार साहब इधर आके महिला को जागतिक महिला दिन में जो शुभेच्छा दे के जो भारत देश का जो प्रधानमंत्री का काम का जो कार्य जो शैली बता के जो महिला को जो मिलता है जो जो सुविधा का जो बता के जो उन्होंने जो आज सबको शुभेच्छा दिया.
आपण दरवर्षीच प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये आपण दरवर्षीच हा कार्यक्रम आपण घेतो महिला दिनाचा. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण गेली नऊ वर्षापासून हा कार्यक्रम ह्या जागेवर घेत आहोत. त्याच्या आधी सुरेश शेट्टी साहेब गेल्या पंधरा वर्षापासून इथे आहेत आणि त्यांच्या काळापासून हा कार्यक्रम महिलांसाठी ते घेत आहेत. त्याच प्रकारचा कार्यक्रम आज आपण घेतला. आपल्याला माहीत आहे, धावपळीच्या जगामध्ये आपण महिलांसाठी, महिला स्वतःसाठी वेळ काढू शकत नाही, परंतु असे महिला दिन महिला दिन आपण साजरा ह्याच कारणाने करतो, कारण ज्या वेळेला पहिल्या वेळेला महिलांना आपल्या हक्कांसाठी लढावं लागलं होतं आणि ती सुरुवात अमेरिकेमध्ये झाली होती आणि त्यावेळेला जेव्हा पहिला लढा महिलांनी आपल्या इलेक्शनमध्ये आपल्याला सहभाग व्हावा, त्याचप्रमाणे जे काम करतात त्यातले तास कमी व्हावे आणि त्यांनाही वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा देण्यात याव्या यासाठी त्यांनी पहिला लढा केला होता. आणि त्यावेळापासून त्या दिनाची याद ठेवण्यासाठी जागतिक महिला दिन आपण साजरा करतो. आणि आज आपण बघतो, आपण भारत देशामध्ये सुद्धा हा दे जागतिक महिला दिन साजरा करतो. आज महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये पाठी नाही आहेत, त्या सर्व क्षेत्रामध्ये पुढे आहेत आणि त्यामुळे महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतो. आणि त्याचप्रमाणे सुरेश शेट्टी साहेब नेहमीच महिलांना पुढाकार घेऊन त्यांच्या वेग त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सोयी देतात असतात. आज आपण बघतो, आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण महिलांसाठी पारित केलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी त्यांनी विविध प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत. बेटी बचाव बेटी पढाओ योजना असेल महिलांसाठी, त्याचप्रमाणे पोस्ट ऑफिसमधनं सुद्धा महिला मुलगी जन्माला आल्यावरती तिला एक पर्टिक्युलर अमाऊंट भेटली जाते. अशा प्रकारच्या विविध योजना आपण आणलेल्या आहेत. छोट्या उद्योग करणाऱ्या महिलांसाठी किंवा नागरिकांसाठी पुढे जाण्यासाठी सुद्धा आपण विविध प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत. सर्वांना स्वावलंबी बनवण्याचं काम आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब करत आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या नवी मुंबईमध्ये जे आपले लाडके लोकनेते आहेत गणेशजी नाईक साहेब, त्यांच्या सानिध्यातून त्यांची जी शिकवण आहे की आपण प्रत्येक क्षेत्रामधील जाती धर्माच्या सर्व लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे आणि एक चांगला समाज बनवायचा आहे, त्यांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे त्याचप्रमाणे आमच्या नेत्यांचं ऐकून आज आम्ही सर्व नगरसेवक त्यांनी दिलेली शिक्षा पुढे घेऊन जातो आहे आणि आपल्या वॉर्डमध्ये आम्ही अशा प्रकारची कामे करतो आहोत. आणि अशीच जर आम्हाला पाठबळ, तुम्ही आज बघितलं किती महिला आज आपला वेळात वेळ काढून आज आपला कार्यक्रम अकरा वाजून गेले तरी चालू होता, तरी एवढ्या महिला इथे थांबल्या होत्या. यावरूनच आपल्याला कळतो की आपल्या सुरेश शेट्टी साहेबांच्या पाठी आणि आपल्या पाठी किती महिलांचं पाठबळ आहे ते यावरून दिसतं. आणि महिला, एक महिला जर पुढे आली तर पूर्ण त्याचा परिवार आपल्या मागे येऊ शकतो. आणि त्यामुळेच मला वाटतं की महिलांचं प्रेम असंच आपल्यावरती राहावं आणि आम्ही महिलांसाठी यापुढेही काम करत राहणार आहोत आणि त्यांच्यासाठी नवीन नवीन योजना ज्या सरकारतर्फे दिल्या जातील त्या आणि आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सुद्धा आपण ज्या नव महिला बालकल्याण समितीतर्फे ज्या योजना आणतो त्यासुद्धा आम्ही आपल्या स प्रभागामध्ये राबवतो.
आणि त्याप्रमाणे आज महिलांना आम्ही पुढे घेऊन जाऊ असं सांगते आणि महिला दिनाच्या सर्व महिलांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.